कामगाराचा मुलगा, पंचायत समिती सदस्य, उत्कृष्ट संसदपटू, radhanagariत आमदारकीची हॅटट्रिक ते कॅबिनेट मंत्री. Prakash आबिटकरांचा झंझावाती राजकीय प्रवास. radhanagari विधानसभेला इतिहासात प्रथमच आमदारकीची हॅटट्रिक केल्यानंतर आमदार prakash abitkar यांना मंत्रिपदाची सुद्धा लॉटरी लागली आहे. शिवसेनेकडून बारा जणांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली असून prakash abitkar यांना kolhapur जिल्ह्यातून संधी देण्यात आली आहे. Prakash abitkar यांनी तेहतीसाव्या क्रमांकावर कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे prakash abitkar यांच्या रूपाने प्रथमच radhanagari मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहे. आबिटकर यांना कॅबिनेटची संधी देण्यात आल्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बॅकलॉग भरून काढण्यासाठी दिलेला शब्द सुद्धा पूर्ण केला आहे. कोल्हापूरमधून राजेश क्षीरसागर आणि prakash abitkar यांच्यामध्ये चुरस होती. मात्र आबिटकर यांनी बाजी मारली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.